yes news Marathi च्या दुपारच्या top25 बातमीपत्रात पहा या महत्त्वाच्या बातम्या. जोश, जल्लोष, उत्साह, सोलापूर तिरंगामय विविध कार्यक्रम.
या बातमीपत्राचे प्रायोजक जयेश डर्बी कलेक्शन. कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सुटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, 7 रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, Solapur.
भारतीय स्वातंत्र्याच्या 76व्या प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापूर शहरात सकाळपासूनच जोश, जल्लोष आणि उत्साह दिसत आहे. तिरंगा रांगोळी, तिरंगी फुगे, चौका चौकात देशभक्तीपर गीते यामुळे सोलापुरात सर्वत्र प्रजासत्ताक दिनाची धून पाहायला मिळाली. जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले.
राष्ट्रीय ध्वज का सलामी देंगे आप. राष्ट्रीय सलाम सलामी शत.
इंद्रभुनात महापालिका आयुक्त शीतल तेली उगले, झेडपीमध्ये सीईओ कुलदीप जंगम, पोलीस अधीक्षक कार्यालयात अतुल कुलकर्णी यांच्या हस्ते तर पोलीस आयुक्तालयात एम राजकुमार यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. पोलीस मुख्यालय ग्राउंडवर पालकमंत्री जयकुमार गोरे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आले. या ठिकाणी जिल्ह्यातील विविध चित्ररथांचे प्रदर्शन तसेच परेड संपन्न झाली. पालकमंत्र्यांच्या हस्ते जिल्हा क्रीडा पुरस्काराचे तसेच विविध पुरस्कारांचे यावेळी वितरण करण्यात आले. सोलापूरचे सुपुत्र अरण्य ऋषी ज्येष्ठ साहित्यिक मारुती चितमपल्ली यांना पद्मश्री पुरस्कार मिळाल्याबद्दल त्यांच्यावर होत आहे अभिनंदनाचा वर्षाव. सोलापूरच्या जिल्हाधिकारी कार्यालयात जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते करण्यात आले ध्वजारोहण. राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मुख्यमंत्री निवासस्थान असलेल्या वर्षा बंगल्यावर केले ध्वजवंदन. असंख्य लोक प्रजासत्ताक दिनाच्या परेडमध्ये सहभागी. प्रजासत्ताक दिनाच्या परेडला दिल्लीतील कर्तव्य पथ येथे सुरुवात.
Contingent Commander Mr.
deputy Commandant Navita Thakran के नेतृत्व में भारतीय तटरक्षक बल का मार्चिंग दस्ता।
Deepak from Punjab leading this contingent. Smart salute. Personality development.
प्रजासत्ताक दिनाच्या पूर्वसंध्येला 10 लाखांची मागणी करून 5 लाखांची लाच स्वीकारताना मंगळवेढा पोलीस ठाण्याचे वैभव घायाळ आणि महेश कोळी अडकले अँटी करप्शनच्या जाळ्यात.
Spenka premium water with added mineral quality and experts in water manufacturing. Available in 1 liter, 500 ml and 200 ml. Contact 7385460039. Office 6 Cross Road, Commercial Complex, Juna Pune Naka, Solapur.
गेल्या 70 वर्षांपासून कोणाच्या मनगटावर, घरातल्या भिंतींवर, कपाटात किंवा सकाळी उठवायला सोलापूरच्या घराघरात नवभारत पोहोचला आहे.
नवभारत वॉच कंपनीमध्ये आता विक्रीसोबत अत्याधुनिक सर्व्हिस सेंटर, सर्व प्रकारच्या इंटरनॅशनल ब्रँड्सची घड्याळं एकाच छताखाली आणि पहिल्या मजल्यावर 250 रुपयापासून इकॉनॉमिकल रेंजची सर्व घड्याळं उपलब्ध.
नवभारत वॉच कंपनी, चौपाड, Solapur.
Solapur विद्यापीठात 30 आणि 31 जानेवारी रोजी होणार तृतीय पंथांची आंतरराष्ट्रीय परिषद. 250 जणांचा सहभाग, 110 शोधनिबंध सादर होणार. विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर प्रकाश महानवार यांची माहिती. सोलापूरच्या पार्क स्टेडियमवर 30 जानेवारीपासून रंगणार Maharashtra विरुद्ध त्रिपुरा हा रणजी सामना. Solapur जिल्हा नियोजन समितीची गुरुवारी होणार बैठक. पुढील वर्षाचा आर्थिक आराखडा निश्चित केला जाणार. उपोषणास बसलेले मनोज जरांगे पाटील म्हणाले, आता आरक्षण घेतल्याशिवाय माघार घेणार नाही. शरद पवार यांना डॉक्टरांनी दिली 4 दिवसांची सक्तीची विश्रांती. राज्यभरातील सर्व कार्यक्रम रद्द. राज्यभरात रब्बी हंगामातील अर्धवट राहिलेली ई पीक पाहणी पूर्ण करण्यासाठी सरकारने नियुक्त केले 45,000 सहाय्यक. Solapur हुतात्मा स्मृती मंदिराच्या प्रांगणात आयोजित केलेल्या अभिनव कला महोत्सवाचा आज शेवटचा दिवस. Solapur शहरातील वाढत्या अपघातामुळे बांधकाम व्यावसायिकांची उद्या 4 वाजता पोलीस आयुक्त एम राजकुमार यांनी बोलावली बैठक. माहेश्वरी सभा आणि नीलकंठ बँकेच्या वतीने आज प्रजासत्ताक दिनानिमित्त सोलापुरातील लिंगशेट्टी मंगल कार्यालयात रक्तदान शिबिर.
पहिल्या फेजमधील यशस्वी वाटचालीनंतर आता मुद्रा कन्सल्टन्सी आणि डेव्हलपर्स घेऊन आले आहेत राजमुद्रा रेसिडेन्सी फेज 2. आलिशान अशा 70 बंगल्यांचा भव्य प्रोजेक्ट, सर्व अत्याधुनिक सुविधा, प्रशस्त रोड, प्रत्येक बंगल्याला स्वतंत्र parking, 2 and 3 BHK premium luxurious row villas आणि स्वतंत्र बंगले. चला तर मग आजच स्वप्नातील घर बुक करूया. साईटचा पत्ता श्रीराम समर्थनगर, CNS हॉस्पिटलच्या समोर, मंगळवेढा रोड, Solapur. आजच संपर्क साधा 7066942570.
सोलापुरातील सायकल लव्हर्स ग्रुपच्या वतीने 76 किलोमीटर सायकलिंग करून व्यक्त केला देशाभिमान. Maharashtra ला जाहीर झाली 4 राष्ट्रपती आणि 44 पोलीस पदके. यावर्षी देशभरात 942 पोलीस पदके झाली जाहीर. मनोहर जोशी, पंकज उधास, शंकर कपूर यांना पद्मभूषण पुरस्कार जाहीर.
मारुती चित्तमपल्ली, अशोक सराफ, विलास डांगरे, जसपिंदर नरुला, अच्युत पालव, अरुंधती भट्टाचार्य, अश्विनी भिडे देशपांडे, रोणू मुजुमदार, वासुदेव कामत, चैत्राम पवार, सुभाष शर्मा या 11 जणांना जाहीर झाला पद्मश्री पुरस्कार. खासदार प्रणिती शिंदे यांच्या अध्यक्षतेखाली झाली सोलापूरच्या दिशा कमिटीची बैठक. प्रत्येक तालुक्यात किमान 200 पाणंद रस्त्यांची कामे सुरू करा, जिल्हाधिकाऱ्यांच्या सूचना.
Kia Motors presenting new Seltos. 17 autonomous advanced feature, 15 standard safety features, panoramic sunroof, आकर्षक इंटेरियर आणि एक्सटिरियर लुक, 8 कलर्समध्ये उपलब्ध. नव्या सेल्टॉसची शोरूममध्ये येऊन टेस्ट ड्राईव्ह घ्या आणि आजच बुक करा. पत्ता: सेलिब्रेट किया शोरूम, Solapur पुणे महामार्गावर, कोंडी, Solapur. संपर्क 9804184184.
देशातील 350 व्यक्तींना व्हीआयपी सुरक्षा, तर 35 व्हीआयपींची सुरक्षा व्यवस्था आहे Z+. उत्तराखंडमध्ये 27 जानेवारीपासून लागू केला जाणार समान नागरी कायदा, मुख्यमंत्री पुष्कर सिंह धामी यांची घोषणा. धाराशिव जिल्ह्याला आता नव्या कोऱ्या 50 बसेस देण्याचे राज्याचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी केली घोषणा. देश प्रगती करत आहे, विश्वात देशाचा गौरव होत आहे, मोहन भागवत यांची प्रतिक्रिया. Maharashtra त पहिल्यांदाच मूकबधीर दिव्यांग विद्यार्थ्यांच्या प्लॅटूनने तिरंग्याला सॅल्यूट. धाराशिव जिल्ह्यातील मूकबधीर दिव्यांग 32 विद्यार्थ्यांनी आकर्षक अशा पद्धतीने प्लॅटून परेड दिला.
yes news Marathi च्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.